कारण मौन. मौन तुम्ही धारण करा. मौन. माणसं मौन व्रत धारण करतात फक्त नवरात्रात. नऊ दिवस बोलायचं नाही. पाठीवर लिहून देतात, शाबू आणा, भगर आणा, केळी आणा, पाठीवर लिहून द्यायचं, पण मुखाने बोलायचं नाही. तिथं नका हो बोलू, तिथं काय बोलायचं ती बोला. परंतु ज्या वेळेस आपल्या घरामध्ये पती पत्नीचं भांडण लागत असेल ना, पत्नी जरी तुम्हाला काय बोललेली असेल तर कानात बोळे घालायचं, कुणाला म्हणतील कुणाला नाही, गपचूप निघून जायचं. मुक्यासारखं राहायचं, मुक्यासारखं त्या टायमिंग पुरतं. तर मला वाटत नाही कधीच भांडणं होणार नाहीत म्हणून मुक्यासारखं राहिल्यानंतर. हे पतिव्रतीची महाराज लक्षण आहे. पतिव्रता कशी असावी? एखाद्या चौकामध्ये चार गावातील लोकांनी तिच्या पतीला मारहाण करीत बसलेले असावे आणि तिनं असंच चौकाच्या जवळ घर असावं, त्या खिडकीतून गावातील चार लोक आपल्या पतीला मारत आहेत ते तिनं पाहावं आणि आपल्या दिराला सांगावं, जावा हो बाहेर, तुमच्या भावाला गावातील चार लोक मारतात, जावा तुम्ही बाहेर. त्याने खिडकीतनं बघावं, म्हणला ती चौघं आम्ही दोघं, त्याच्याबरोबर मला मार खावा लागेल, भाऊ मागच्या दाराने निघून जातो. पण ती पतिव्रता असते ना, ती त्या खिडकीतून पाहते, आपला पदर खोचते. मला सांगा, एकटी स्त्री त्या चौघांना मारू शकेल? शकेल का मारू? नाही शकणार. ती फक्त एकच करू शकते, मार खाणाऱ्या पतीच्या अंगावरती आपलं अंग टाकून देते आणि त्या अंगावरल्या काट्या आपल्या अंगावर घेते. तिला म्हणायचं पतिव्रत. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की या पतिव्रता स्त्रियांना जसा पतिप्रिय आहे ना, तसा आम्हाला विठ्ठल परमात्मा प्रिय आहे. तो आम्हाला आवडला पाहिजे. कसा आवडला पाहिजे? जीवना वेगळी मासळी, जीवना वेगळी मासळी, जीवना वेगळी मासळी, जीवना वेगळी मासळी. कैसा तू